आम्ही आमदार साहेबांना पाच वेळा भेटलो, पण त्यांनी या गोष्टीची दखल घेतली नाही. आम्ही जायचो कोणाकडे आतापर्यंत मग?
प्रशासन जर जागी नाही झालं तर आमच्यातला एखादा तिथं आत्मदहनाचा प्रयत्न करणार आहे. हे प्रशासनाला माझा एक प्रकारे इशारा आहे. गुरु नगर, पांढरनाथ नगर, विवेकानंद नगर, गोकुळ नगर इथं चालण्याला रस्ते नाही आहे. आज रोजी आमच्या एरियामध्ये कमसे कम सहा ते सात मुलं लहान लहान जे या खड्ड्यामुळे पडले, काही लोकांना फ्रॅक्चर झाले आहे, जे म्हातारे लोक आहेत त्यांना चालता येत नाही, जे वयस्कर मंडळी आहे, ज्या स्त्रिया आहे यांना घराच्या बाहेर पडता येत नाही आहे आणि लहान मुलांचे सुद्धा खूप हाल होत आहे. आता ही व्यक्ती स्वतः या पाण्यामध्ये पडले आमच्या समोर, ते इथं बसले केव्हा एक तास झाले. ते बोलले की जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही. आणि आम्ही सुद्धा आता प्रांताकडे निवेदन देऊन सर आम्ही येत्या पाच ते सहा दिवसामध्ये उपोषणाला, आमरण उपोषणाला, साखळी उपोषण करायला बसणार आहे. जोपर्यंत आमच्या एरियाचे रस्ते होत नाही तोपर्यंत आम्ही तिथून उठणार नाही. भले एखाद्याचा जीव गेला तरी चालेल, पण प्रशासनाला जाग आता यायलाच पाहिजे. बरोबर आहे की नाही? काय करणार आहे सांगा, पुढलं काय बोलायचं आहे तर?
आम्ही आमदार साहेबांना पाच वेळा भेटलो, पण त्यांनी या गोष्टीची दखल घेतली नाही. आम्ही जायचो कोणाकडे आतापर्यंत मग? आम्ही कुठे जायचो?
आणि आमचा आमचा हा एरिया नगरपालिकेत येत नाही, ग्रामपंचायत मध्ये येत नाही. आम्ही प्रांताच्या अखत्यारीत सावत्रपणाची भूमिका म्हणजे आमच्याबद्दल घेतली जाते. आम्हाला अनुरोध पुत्रासारखं वागवलं जातं ह्या पूर्ण एरियाला. तरी ह्या एरियातील संपूर्ण तीनशे चारशे महिला आणि तीनशे चारशे पुरुष येत्या या सहा ते सात दिवसामध्ये उपोषणाला बसणार आहे. आणि याची मी सर्वांच्या तर्फे तुम्हाला सर्वांना ग्वाही देतो, सवा या प्रशासन जर जागी नाही झालं तर आमच्यातला एखादा तिथं आत्मदहनाचा प्रयत्न करणार आहे. हे प्रशासनाला माझा एक प्रकारे इशारा आहे.
याची जबाबदारी पूर्ण शासन घेणार. आणि
राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री गुलाबरावजी पाटील, आपण या भुसावळ शहरातील जे नगरपालिकेमध्ये किंवा ग्रामपंचायतीमध्ये नाहीत परंतु प्रांतांच्या अखत्यारीत आहे अशा भागांमध्ये दुर्लक्षित केलं जातं, तरी ह्या भागांकडे सुद्धा आपण जरा जाणीवपूर्वक लक्ष द्यावं अशी आपणास सर्व नागरिकांतर्फे विनंती आहे.
हा रस्ता पण दाखवा पुढचा, हा रस्ता पण दाखवा पुढचा. चला चला पुढे.
गावापुढे किती रस्ता झाला इथं.
चला पुढे,
हा रस्ता दाखवा, चला पुढे, चला पुढे.
देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान. सूरज न बदला, चांद न बदला, ना बदला रे आसमान, कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान. कितने ये मक्कार ये अंधे, देख लिए इनके भी धंधे. कितने ये मक्कार ये अंधे, देख लिए इनके भी धंधे. इन्हीं की काली करतूतों से हुआ ये मुल्क मसान, कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान. जो हम आपस में न झगड़ते,
राष्ट्रदेवतांचे,
बने हुए क्यों खेल बिगड़ते.
राष्ट्रप्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे.
आहे लाखों घर ये उजड़ते, क्यों ये बच्चे माँ से बिछड़ते. फूट फूट कर क्यों रोते प्यारे बापू के प्राण, कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान. देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कितना बदल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.